गाईज, इथे आम्ही सफाई कामगार बोलवले. म्हणून आता रेडी झाली आहे केक कटिंग करण्यासाठी. चलो. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर आज आम्ही निघालो आहे फार्म हाऊसला, मनूचा वाढदिवस आहे म्हणून. तर गाईज, आता आम्ही इथे आलो शॉपमध्ये वॉचच्या. मनूसाठी वॉच घेतली गिफ्ट तिला. दाखवते तुम्हाला, नाही तर तिथे दाखवेल जेव्हा तिथे आम्ही पोहोचू ना, तिला देईल मी तेव्हा तुम्हाला. आमच्यासोबत मोहित पण येतोय. लगे हात यांनी पण पर्स घेऊन घेतला यांच्यासाठी. घेतलाय हा झाला होता ना, एवढा खराब होईपर्यंत वापरता म्हणून मग हा घेतला. तर घेतला आता आणि आता आम्ही निघालोय इथून. कुठे आपण? कालानी फार्म हाऊसला चाललोय ना?
नाही, काला नाही रे, तिथे बाजूला आहे.
मग तर चला, आता आम्ही चाललोय फार्म हाऊसला. कुठे ते काय माहीत नाही मला, जाऊ तेव्हा तिथे पोहोचल्यावर तुम्हाला दाखवते. चला बाय. काय?
ए मोहित,
ए आम्हाला पण पाच चाय.
मग मी तेच बोलले, पैसे दिले पाहिजे ना 50 रुपये.
पैसे पण तू देशील.
आम्ही चहाच्या जागी हे ठेवणार आहे तिकडे.
त्याच्यामध्ये फक्त कपडे आहे बस.
याच्यामध्ये लय किमती किमती वस्तू आहे.
अरे ती रे, अरे ती रे,
भाऊ, याच्यातले किमती
त्याच्यामध्ये काय?
अरे बाबा पैसे नको देऊ, आम्ही बरोबर.
पैसे.
ए चाय पाच, चल सोनू खरंच चाय पाच.
हा चाय नाही प्यायची बोलतो, पैसे नको देऊ, आम्ही देऊ पैसे.
तबेला चाय वरती, तबेला चाय दाखवा. आपण असं समजा की तबेला इकडे आले कल्याणला.
कल्याण.
कल्याण इथे पण म्हणलं का? हा
हा मग तबेला आहे ना, भाषे तिकडे पाठीमागे बांधलेले अशा.
बाकीचे गेले सगळे पुढे.
हा गेले गेले. ते बोलले तुम्ही तबेला चाय प्या आणि मग या.
चल. हा. इथे पण असं एकटा एकटाच बसला. तुला काय होतं रे, एकटा एकटा बसतो? काय झालं बाबू? चल चल मम्मा, मम्मा चल.
ए लेकरू चाय नाही पी. तो पितो का कसं रडतो, तुम्ही रडतो.
हो.
अरे मी चाय पिणार यार.
या चाय प्यायला सर्वे.
बोला.
या या चाय प्यायला या.
या चाय प्यायला या तबेला चाय.
तबेला चाय,
तबेला चाय.
ही तबेला चाय पिऊन होऊन, ही तबेला चाय पिल्यानंतर तुमच्या अंगामध्ये अशी बावडी बावडी.
चाय लो चाय, तबेला चाय. माझ्या घोड्यासारखे धावशाल.
ए मोहित, तू नाही पित का?
मोहित चाय पीत बेटा.
नको पित मोहित. तू मोहित,
तो असा रागाचा पोपट आहे.
हे घे, माझी चहा संपलेली आहे. आता मी हा कप त्याला परत करतो.
नका करू, फेकून द्या. घेत नाही परत, फेकून द्या.
फेकून नाही घेत ना, चला मग फेकून देतो.
काय आता आमचा चहा पिऊन झाला इथून, आता आम्ही निघतोय. चला चलो.
चलो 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 चलो.
गाईज सगळे पाठी आहे तोपर्यंत आम्ही पाणीपुरी खायला थांबलो इथे. क्या खाएगा? शेवपुरी बोलला ना तू?
इथं बघ, तोंडातला पहिला खाणार आहे.
माझ्या मुले आला, आता आम्ही निघतो.
आम्ही खाली पोहोचलो ना आपण फार्म हाऊसच्या इथे. हा, ब्युटिफुल. कुठे चालले? कुठे? तर मावशी लोक पण आले सगळे, ते वहिनी आहे,
मावशी बी आल्या, आत्या बी आल्या, काकू बी आल्या, सगळे आले.
सगळे झाले.
मला इतकं सपोर्ट करायला पाहिजे, कोणी बाकी नाही आता.
आता आम्ही पोहोचलो इथे फार्म हाऊसला.
हो, माझ्या फार्म हाऊसला आले लोक. या, तुमचं welcome आहे फार्म हाऊस मध्ये, स्वागत आहे.
चला चला, welcome welcome.
या, या, या.
चला चला चला.
अहो बापरे, माझी जाऊबाई बिचारी कशी काय, कधी आली तुम्ही? गाडी एवढी लेट
गाईज, ही आमची बर्थडे गर्ल. मनूला सगळ्यांनी विश करा. आणि आता ते लोक चेंज करून पोहायला गेले, इथे स्विमिंग करताय आणि आम्ही सगळे चेंज करून येतो बाहेर.
पटकन या, पटकन.
चलो बाय. तर गाईज, आता आम्ही सर्वांनी चेंज केलं, प्रतिभा बाकी आहे अजून. आणि इथे जीजी लावते नेल पेंट.
माझ्या नातीचा बर्थडे आहे.
हा हा, करा लवकर. हा स्विमिंग पूल तुझ्यासाठी आहे, इथे जा तू, जा, तुझ्यासाठी जा, लाजला. गाईज, इथे सोय होते आता आमची.
पिऊन घ्या पाणी, पिऊन घ्या.
आकाश आणि सागर पण आले.
नाही नाही, मी तिकडच येते.
सागर
येऊ का परत येते हा, मी इथं बस.
परत येते प्रतिभा खिडकीतून. नाईस.
ओय, बघ, बघ. विक्रम बेताल, विक्रम बेताल.
गाईज, आम्ही बघा या बॉटल आणल्या आहेत गाईज. हे आहेत आमच्या खंडेकर कंपनीचे हे बॉटल आहे ते.
खंडेकर कंपनीचे? अच्छा, दुकानामधले आहे का?
हा, त्यांच्या दुकानातून आणले.
तर केक आणला मनूच्या वाढदिवसाचा. जेवण दाखवा ना, काय काय आणलं.
जेवण जेवण.
नाही ना भैया, सगळं काढीन ना.
हा, हे भाई एवढं बिर्याणी.
असं नको ना बाबू.
बिर्याणी आहे ही. अजून इथे कोशिंबीर.
अजून याच्यामध्ये दाल मुंडी आत्या.
ही कोशिंबीर.
याच्यामध्ये ही दाल मुंडी.
ही दाल मुंडी.
This is a dal मुंडी.
हो.
अजून हे काय?
याच्यामध्ये आहे हे ग्लास आहे.
वगैरे बाटल्या पण आहे.
हे बाटले आहेत.
हे फरसाण.
प्यायचं पण आहे, बियर आहे.
ये नहीं बोलना था.
बियर आहे.
हो.
हो ना? आज जशन आहे.
सगळे.
गाईज, आता मनू रेडी होते केक कट करण्यासाठी. रेडी हो मनू पटपट.
चलो जल्दी फटाफट चलो.
काय झालं? कुठे झाला म्हणतोय? कुठे झाला?
तुम्ही पुन्हा चला. ए कळवली चल ना ग.
गावाला चांगल्या बोलकू.
ए, करवली चल ना, उठ ना. नवरीची तयारी करायची आहे.
ए हर्षू, चल ना दादी दीदीच्या. ए हर्षू, ए चला चला लवकर चला.
ए बाई, तयारी कर ना ग तू. जा जा जा.
पावडर बघ किती लावून आलाय.
ए बघू, दाखव पावडर.
थांबा थांबा.
वल्ला अंगावर पावडर.
प्यायच्या पाण्यात तोंड धुवा थांबा थांबा, प्यायच्या पाण्यात तोंड धुवा. थांबा. उठला आता झोपेत ना?
नाही रे भाऊ, पावडर लावलाय.
नाही रे, झोपेत उठला तर.
पावडर लावून आला वरतून.
येडी, येडी.
नाही, पहिलेच बर्थडे करायला आले. नाही वहिनी, हे असं.
ते नाही थांबत. तर गाईज, मनू आता रेडी झाली आहे केक कटिंग करण्यासाठी. चलो चला. आम्ही सफाई कामगार बोलवले. आपली लाईट गेली हा. गाईज, बर्थडे करायचा होता आता म्हणून रेडी वगैरे झाली आणि आताच लाईट गेली. सो आम्ही त्यामुळे गेटवर बर्थडे करतो. इथे जनरेटरची जे लाईट झाली त्याच्यामध्येच केक कटिंग करतोय बाहेर. शेजवान चकली, चिप्स वगैरे आणले तर सगळ्यात जास्त ह्यांनीच खाल्ल्या.
काय नाव खराब करता? भाऊ पुढे, भाऊ पुढे.
काय झालं? पाठवलं बघ.
हा, फोटोवाला भावाला.
दीदीचा आवडता फोटो श्रेया दीदीचा.
ए, इथं दाखवा ना इथं.
इकडे बघा, फोटो काढा.
घे, घे, पकड, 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 पकड.
ए,
घोडा चला, चला केक
हा बघ, इकडे इकडे बघा, चारी नवरा बायको बघा. अय, चारी दोघं चारी. दादा सोन्याचा बिस्किट दिला ना बा. दादा सोन्याचा बिस्किट दिला.
कोणाचा नाही, नंतर कोणाचा गिफ्ट.
बोलू दा, खोल दादा.
नाही, ते पाणी आहे.
बघा ओ वहिनी, वर्षा वहिनी, बोबो दादा इकडे बघ ना आबा, चारी जण. इकडे बघा, इकडे बघा.
दादा खाऊया, बिस्किट खाऊया. हा.
आज पण बोलत
एक नंबर.
आता
आता वैदू गोरी होईल.
ए जागा परीला, परीला
व्हिडिओ पण आहे, फोटो पण आहे.
ए भाऊ, माझी चपला कुठे गेल्या?
तर गाईज, हे सगळे गिफ्ट भेटलेत मनूला. हे बघा, ही फ्रेम, ही फ्रेम, अजून ही एक फ्रेम आणि इथे कपडे आणि ही वॉच. तर ही वॉच घेतली आम्ही मनूला.
अरे ते नाही, अरे हे बाबा.
अरे वहिनी, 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 मारा खरंच.
अरे वहिनी रोज पिस्ता खाते, पिस्ता.
अरे नाही लागत.
नाही लागत बा. अरे काय घाबरताय?
वहिनी, माझा पण.
वहिनी आमच्या व्हिडिओ, वहिनी हा भाऊच्याकडे काढा ना. वहिनी सोचतो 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 सांगा, सोचतो वहिनी.
खायला नाही कोशिंबीर.
तर गाईज, आता वाढदिवस झाला मनूचा आणि इथे आता जेवणाची तयारी झाली बघा. इथे बिर्याणी वगैरे आणून ठेवते
बोले सर का गरम आहे.
करायची आहे.
आणि खायचंय.
हा, आणि खायचंय, तुम्हालाच खायचंय ते.
खायचंय. आणि ह्यांना व्हेज जेवण खायचंय, आम्हाला नॉनव्हेज खायचंय. हे व्हेजवाले यांना बाहेर पळवलं पाहिजे, आम्ही नॉनव्हेजवाले आम्ही आतमध्ये जातो खायला. लपून त्यांची नजर नको आम्हाला लागायला.
कशाला बाहेरच खाणार तुम्ही? नाही लागणार, नाही लागणार. गाईज, लाईट अजून आलेली नाहीये, अंधारातच हे लोक जेवणार आहे आता. बाहेर आहे लाईट.
बर्थडे गर्लचं सेलिब्रेशन आम्ही बिना लाईटीचा करतोय. छान झालं, पण छान झालं, मस्त झालं.
गाईज, मोहितचे हात बघा कसे झाले स्विमिंग करून करून. अरे डोक्यामध्ये काय तुझ्या? हा गाईज, इथे आता सगळे जेवण करायला बसले आणि जेवणात बघा दाल मुंडी आणि बिर्याणी आहे.
अरे तुला नाही जमत, तुला माहिती आहे ना?
तोंड का लपवत आहे? कशी झाली बिर्याणी? चांगली का मग? प्रमुख पाहुणे बसले जेवायला आता. वहिनी, कधीचे जेवताय तुम्ही? आमचं येते. कधीचे खाताय ना यार. मनू पण बसली आहे. गाईज, आता आमचं व्हेज थाली ऑर्डर केली, ती आली आहे. प्रतिभा आणि मी जेवतोय. या जेवायला.
अरे, कोणी गॅस नाही ठेवत नाही, वास येतो जळाचा.
काय गॅस आहे बी का ताई? बापरे. गाईज, मनूचा तिसरा आउटफिट बघा, छान आहे ना? थांबा. जेवण करून परत पाण्यात भिजायला गेले हे. आता वाजले 12:30 आणि आता आम्ही इथून निघालो घरी जायला. बाकीच्या जण म्हणजे सगळ्यांनी स्टे केलेलं आहे, पण आम्हाला जायचं होतं घरी. यांना सकाळी ड्युटी जायचं म्हणून मग आम्ही म्हटलं आम्ही चाललो. तर आता आम्ही निघालो. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope की तुम्ही पण मनूचा वाढदिवस एन्जॉय केला असणार. चला तर मग bye bye, good night and take care. Har Har Mahadev. Bye. तर गाईज, आता आम्ही इथे 1 वाजला आता आणि आता आम्ही घराजवळच पोचलोय. तर इथे फालुदाचं शॉप चालू होतं, मग आम्ही आता फालुदा खायला थांबलो रात्री 1 वाजता. मोहितला भूक लागली होती, बोलतो भूक लागली, म्हटलं फालुदा फालुदा खाऊन घे. तर फालुदा खातो आणि मग घरी पोहोचतो. कैसन बा?